नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहत आहात Smart Preschool Education channel. मैत्रिणींनो, आज तुम्ही पाहत आहात उजळणी ट्रेनिंगमधील एक अभिनय गीत. तर तुम्ही नक्कीच या गीताचा आनंद घेत असाल अशी आशा करते.
अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी. अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी. या या सारे दाखवूया गमती करुनी. या या सारे दाखवूया गमती करुनी. सरसर सरसर चालवा ही रंगीत मोटार. सरसर सरसर चालवा ही रंगीत मोटार. पम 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 बोलते ही भुरकून जाणार, भुरकून जाणार. पम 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 बोलते ही भुरकून जाणार, भुरकून जाणार. या या सारे दाखवूया गमती करुनी. या या सारे दाखवूया गमती करुनी. अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी. अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी. गरगर गरगर झरझर जाते विमान आकाशी, विमान आकाशी. गरगर गरगर झरझर जाते विमान आकाशी, विमान आकाशी. उंच जाऊ खाली येऊ गंमत हो खाशी, गंमत हो खाशी. उंच जाऊ खाली येऊ गंमत हो खाशी, गंमत हो खाशी. या या सारे दाखवूया गमती करुनी. या या सारे दाखवूया गमती करुनी. अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी. अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी. बैल जोडी झुंपली हो आम्ही गाडीला. बैल जोडी झुंपली हो आम्ही गाडीला. कुडकुड घुंगरू वाजे जातो शेताला, जातो शेताला. या या सारे दाखवूया गमती करुनी.
दाखवूया गमती करुनी. अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी. अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी. सायकलवरती स्वार होऊ आम्ही ऐटीत. सायकलवरती स्वार होऊ आम्ही ऐटीत. टिंग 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 घंटा वाजे, जातो शाळेत, जातो शाळेत. टिंग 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 घंटा वाजे, जातो शाळेत, जातो शाळेत. या या सारे दाखवूया गमती करुनी. या या सारे दाखवूया गमती करुनी. अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी. अंगणात खेळू माझ्या सारे मिळूनी, सारे मिळूनी.